तुमचं एक वैशिष्ट्य होतं की तुमच्यामध्ये अनेक सहकारी कधी सत्तेवर नव्हते, पण त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी एक संदेश दिला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या प्रामाणिक कार्यकर्त्याला संधी मिळाल्यानंतर तोही कर्तृत्व दाखवू शकतो आणि राज्य चालवू शकतो. आणि ती जर मालिका बघितली तर अनेकांची नावं सांगता येतील. प्रांताध्यक्ष आहेत, अर्थमंत्री म्हणून दहा वर्ष त्यांनी काम केलं. अनिल बाबू आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, फौजियाताई आहेत, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील.